गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? हे बघा इकडे स समीक्षा पण आली आहे. समीक्षाला जरा एक कस्टमरला दही द्यायचं होतं, ते समीक्षा पण आली बघा. बिचारी वैतागली आहे, काय आहे म्हणते, काय आहे जीवनात ती, म्हणून तिने पण यूट्यूब चॅनल चालू करून टाकलं. बोलली काय आहे जीवनात.
हे घ्या, हो आपलं मला काय काम नाही जरा.
<laughs> चला, सकाळी सकाळी दर्शन झालेलं आहे आमच्या गृहलक्ष्मीचं.
सतरा वेळा नाचवायला लावताय.
<laughs> तर चला मंडळी, बाकी काय म्हणताय?
जाते मी.
बाकी मजेत ना? बाकी छान ना? असंच राहा, निवांत राहा. अरे बापरे, सकाळ सकाळी ॲम्ब्युलन्सचा आवाज बघा बॅकग्राऊंडला येतोय. हे मुंबई म्हणलं, मोठं शहर म्हटलं की कुठे ना कुठे ना काय ना काहीतरी होतच असतं. बाकी काय चाललंय? बाकी निवांत. चला आपण दूध वाटूया. बघा आपल्या ताफ्यामध्ये भरपूर दूध आहे आणि ते दूध <laughs> आपल्या प्रजेपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, कारण Mi Manacha RAJA आहे. <laughs> चला मंडळी, आत्ता चालू आहे दूध वाटून आणि दूध वाटून बसलो इथे मस्तपैकी नाश्ता करायला. तर या तुर्तास तरी नाश्ता करायला या छान. आज काय शुक्रवार आहे म्हणल्यानंतर आपल्याकडे आज बुर्जी आहे आणि चपाती आहे, पण दाखवा च चपाती भाकरी आहे. इकडे बुर्जी आहे, चपाती आहे, भाकरी आहे. इकडे तनू पण आता शाळेतनं आला लवकर, तर चला तो पण घेते नाश्ता. चला या मंडळी. पाणीपुरी आणली समीक्षाने खूप बऱ्याच दिवसांनी, जरा वाटलेलं खाऊसं मला. <laughs> मस्त आहे. चला या पाणीपुरी खायला मंडळी. या मंडळी पाणीपुरी खायला इकडे बसलो आम्ही मस्तपैकी. नाही
हम्म.
अरे मला माझा नंबर एक बनवून दे पटापट पटापट पटापट. बनव बनव.
जेवण बनवलं तर चिकन आणलं थोडंसं.
हम्म. हम्म. चला या
पोरासनी.
इथे जेवायला. आता मग अशी पाणीपुरी खाऊन झाली आणि आता चिकन आहे.
वा, तुम्ही दोघे एक दोघं एकमेकाला दाखवा.
चिकन विकन मस्त बनलेलं आहे आणि चला चला या जेवायला. हे बघा दक्षला इकडे बॅग भेटली आमच्या.
थांबा थांबा. चीज, थांबा थांबा.
दाखव दक्ष. अरे वा वा वा, छान बॅग भेटली रे, मस्त.
वा, नाव तरी बघा काय आहे.
काय अदानी. आज आमच्याकडे
बक्षीस समारंभ.
राजकीय पक्षाच्या आमदारांनी आज ही बॅग वाटली आहे, सगळ्या मुलांना बॅगा वाटल्या.
तर चला मंडळी, आता असाच एक दिवस कमी झाला, कमी झाला म्हणजे संपला. आणि आता हा मंडळी ब्लॉग इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. मित्रांनो, गेले दोन तीन दिवस आपले सबस्क्रायबर वाढत नाही आहेत. प्लीज व्हिडिओ बघ बघू नुसते बघू नका, प्लीज सबस्क्राईब बटन दाबा तिथलं आणि बाजूची बेल आयकॉन घंटा पण दाबा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला पटापट मिळतील. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते लवकरच कमेंट म्हणजे कमेंट करून सांगा. आवडत असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला, tata, bye bye, good night, शुभरात्री.